जर्मनीमध्ये मुस्लिम राष्ट्रातून होणाऱ्या घुसखोरीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे आणि आता ही गोष्ट जर्मन सरकारच्या देखील लक्षात आली आहे. या घुसखोरीला प्रतिबंध करण्यासाठी जर्मन सरकारने आता कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. घुसखोरीला प्रतिबंध करण्यासाठी जर्मन सरकारने युरोपीय राष्ट्रामध्ये परस्पर सामंजस्याने तयार झालेला शांगेन करार या कराराला देखील मोडीत काढण्याचा निर्णय घेतला आहे. आता हा शांगेन करार नेमका काय आहे ते थोडक्यात पाहू. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये युरोपातील एकोणतीस देशांनी परस्परांच्या सामंजस्याने शांगेन करारावरती स्वाक्षरी केली होती. या शांगेन करारानुसार या एकोणतीस देशांनी आपल्या सीमा या एकोणतीस देशातील नागरिकांसाठी खुल्या ठेवल्या होत्या. म्हणजे एका देशातून दुसऱ्या देशामध्ये जायचं असेल तर या एकोणतीस देशांमधील व्यक्तींना कोणत्याही व्हिसाची गरज भासणार नाही. आता जर्मन सरकारने हा शांगेन करार मोडीत काढून नऊ देशांशी संलग्न असणाऱ्या आपल्या सीमा सील केल्या आहेत. भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर जर्मनी या देशाच्या सीमा पुढील काही देशांना लागू आहेत. त्यामध्ये France, Luxembourg, Netherland, Belgium, Denmark, Austria, झेक प्रजासत्ताक, स्वित्झर्लंड आणि पोलंड या देशांचा समावेश होतो. आता जर्मन सरकारने या देशांना लागून असणाऱ्या आपल्या सीमा सील केल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे जे मुस्लिम घुसखोर जर्मनीमध्ये घुसखोरी करतायत ते प्रामुख्याने या देशामधून जर्मनीमध्ये एंट्री करतायत. आमच्या देशातील युद्धजन्य परिस्थितीमुळे आम्ही संकटात आहोत, त्यामुळे आम्हाला शरण द्या अशी याचना करून अनेक मुस्लिम देशातील नागरिक जर्मनी या देशामध्ये स्थलांतर करत आहेत. सरकारच्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यापर्यंत जर्मनीमध्ये जवळपास बत्तीस हजार घुसखोर सामील झाले आहेत. या घुसखोरांमध्ये प्रामुख्याने सिरिया, तुर्क व अफगाणिस्तान या देशातील घुसखोरांचा समावेश आहे. गेल्या काही वर्षामध्ये जर्मनीमधील गुन्हेगारी कृत्यामध्ये या घुसखोरांचा प्रामुख्याने हात आहे ही गोष्ट जर्मन सरकारच्या लक्षात आली आहे. तसेच या घुसखोरांमुळे जर्मनीच्या आंतरिक शांततेला देखील धोका निर्माण होत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून जर्मनीचे चान्सेलर Olaf shoolz यांनी घुसखोरांची यादी बनवण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. जर्मन प्रशासनाने घुसखोरांची यादी बनवून आत्तापर्यंत जवळपास तीनशेहून अधिक अफगाणिस्तानी घुसखोरांना अफगाणिस्तानात परत पाठवण्यात आले आहे.
आता जर्मनी या देशामध्ये घुसखोर शरणार्थींची संख्या जास्त आहे याचं कारण म्हणजे जर्मनीमध्ये प्रचलित असणारा एक जुना कायदा. या कायद्यानुसार आश्रयासाठी आलेल्या घुसखोरांच्या अर्जावर जोपर्यंत कोर्टामध्ये सुनावणी होत नाही तोपर्यंत या घुसखोर अर्जदाराला जर्मनीमध्ये राहता येते. या घुसखोर अर्जदाराला जर्मनीमध्ये काम करण्याचा तसेच रहिवासाचा देखील अधिकार मिळतो व अशा प्रकारचे खटले न्यायालयामध्ये अनेक दिवस प्रलंबित राहतात व त्यामुळे शरणार्थी देखील जर्मनीमध्ये बिनधास्तपणे राहू शकतात. आता जर जर्मनीची लोकसंख्या पाहिली तर दोन हजार बावीसच्या जनगणनेनुसार जर्मनीची लोकसंख्या आठ पॉईंट चार करोड इतकी आहे. यामध्ये मुस्लिम लोकसंख्येचे प्रमाण जवळपास पाच टक्क्यांपर्यंत आहे आणि यातील बहुसंख्य मुस्लिम नागरिक आहेत ते प्रामुख्याने सिरिया, तुर्क, अफगाणिस्तान या देशातून स्थलांतरित होऊन जर्मनीमध्ये आले आहेत. जर्मनीमध्ये ख्रिश्चन धर्मानंतर इस्लाम हा धर्म आता सर्वात मोठा धर्म म्हणून उदयास येत आहे. जर्मनीमध्ये ख्रिश्चन धर्मामध्येच अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये काही कॅथलिक चर्च, काही जण प्रोटेस्टंट चर्च, काही जण ऑर्थोडॉक्स चर्च या ख्रिश्चन धर्मातीलच कॅटेगरीमध्ये येत असतात. यानंतर जर्मनीमध्ये जवळपास चाळीस टक्के असे लोक आहेत जे लोक कुठलाच धर्म मानत नाहीत आणि त्यानंतर खालोखाल पाच टक्के इस्लाम अशी जर्मनची लोकसंख्येची वर्गवारी होत आहे. एकूण लोकसंख्येच्या पाच टक्के एवढं प्रमाण असणाऱ्या मुस्लिम नागरिकांकडून जर्मनीमध्ये इस्लामी निवास तसेच शरीयत कायदा लागू करण्यात यावा यासाठी वरचेवर निदर्शने होत असतात. त्यामुळे भविष्यातील धोका ओळखून वेळीच याला आवर घालण्यात यावा यासाठी जर्मन सरकारने आता कंबर कसली आहे. याउलट भारत देश मात्र घुसखोरांच्या प्रश्नावरती बेसावध राहिला आहे असंच म्हणावं लागेल, कारण स्वातंत्र्यानंतर आत्तापर्यंत अनेक घुसखोरांनी भारतामध्ये स्थलांतर केलं आहे. भारतातील पश्चिम बंगाल, आसाम तसेच ईशान्येकडील काही राज्ये यामध्ये घुसखोरांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे भारत सरकारने आता जर्मन सरकारकडून काहीतरी बोध घेऊन वेळीच बाहेरच्या देशातून आपल्या देशामध्ये होणाऱ्या घुसखोरीवरती नियंत्रण मिळवलं पाहिजे, अन्यथा भारतातील परिस्थिती हाताबाहेर जाण्याची दाट शक्यता आहे. तूर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.